वारस नोकरीच्या लाभाबाबत लाडपागे कमिटीनुसार असलेली स्थगिती उठवल्याने कर्मचाऱ्यांमधून आनंद व्यक्त करण्यात आला.
औरंगाबाद खंडपीठानं महाराष्ट्रातील SC, नवबौद्ध, महार, मातंग आणि अनुसूचित जातीतील सर्व जातीच्या कामगारांना लाडपागे कमिटीनुसार असलेल्या वारस नोकरीच्या लाभाबाबत असलेली स्थगिती उठवल्यानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या पदाधिकारी आणि सफाई कर्मचारी यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बुद्धवंदना घेऊन कर्मचाऱ्यांनी मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मनोगत व्यक्त करताना अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी विजय संविधानाचा असून या निर्णयामुळं अनेक घटकातील कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य मनपा नगरपालिका फेडरेशन संघटना पदाधिकाऱ्यांचा पाठपुरावा महत्त्वाचा ठरला. फेडरेशननं तज्ज्ञ वकील नेमून या कर्मचाऱ्यांना न्याय दिल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी ट्रेड युनियनचे कार्याध्यक्ष योहान कानेपागोलू, खजिनदार अरुण मेत्रे, लक्ष्मण मोर्टे, रामचंदन चेवे, संतोष गायकवाड, नीलम गायकवाड तसंच सफाई कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी आणि समाजातील मान्यवरांनी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांचा सत्कार केला.